ॐ नमः शिवाय. नमो नेदिष्ठाय प्रियदवदविष्ठाय च नमो नमः क्षोदिष्ठाय स्मरहरमहिष्ठाय च नमः. नमो वर्षिष्ठाय त्रिनयनयवेष्ठाय च नमो नमः सर्वस्मै ते तदिदमतिशर्वाय च नमः. samashloki. वनप्रेमी वंदू अतिनिकट जो दूर तरिही, स्मरारी वंदू जो अणुहुनी अणु थोर तरिही, त्रिनेत्रा वंदू जो गतवय असोनी तरुणही, नमू शर्वासी जो स्थित सकल सृष्टी भरुनही.
भावानुवाद. निर्जन वन आवडणाऱ्या हे प्रभो, अत्यंत जवळ असणाऱ्या तुला नमस्कार, तसंच अत्यंत दूर असणाऱ्या तुला नमस्कार. हे मदनांतका, सर्वात सूक्ष्म अशा तुला नमस्कार आणि सर्वात महान अशा तुला नमस्कार. हे त्र्यंबका, सर्वात वृद्ध अशा तुला नमस्कार, तसेच सर्वात लहान असणाऱ्या तुला नमस्कार. समग्र रूप म्हणजे सर्व काही असणाऱ्या तुला नमस्कार, तसेच ते हे म्हणजे ब्रह्म असणाऱ्या सर्व स्वरूप अशा तुला नमस्कार. विश्व म्हणजे जे काही आहे ते सर्व शिवतत्वच असल्याने त्यात परस्पर विरोधी धर्म आढळणे हे स्वाभाविकच आहे. हा परमेश्वर आपल्या हृदयातच राहत असल्यामुळे तो सगळ्यात जवळ आहे, पण त्याची प्राप्ती करून घेणे, त्याला अनुभवणे सहज सोपे नसल्याने तो खूप दूर असल्याची जाणीवही होते. सूक्ष्मातिसूक्ष्म अणुरेणूतही तोच आहे आणि सर्वांना व्यापून टाकणाराही तोच आहे. जगाचे आदिकारण असलेला तो जगाच्या उत्पत्तीपूर्वीपासून आहेच, तो नित्य आहेच, त्यामुळे तो सर्वात वृद्ध आहे. पण वृद्धत्वाचे क्षय नाश हे दोष त्याच्यात नाहीत, म्हणून तो सगळ्यात तरुणही आहे. हे विश्व म्हणजेच ब्रह्म आणि ब्रह्म म्हणजेच विश्व, हे विश्व म्हणजेच शिवतत्व आणि शिवतत्व म्हणजेच विश्व असल्याने ब्रह्म म्हणजे सर्व काही, ब्रह्मा वाचून अन्य काही अस्तित्वातच नाही. वर्ण्य विषयही ब्रह्म, वर्णनही ब्रह्म आणि वर्णन करणाराही ब्रह्मच. पण या ज्ञानाची जाणीव झालेली असली तरी अनुभव येण्याइतकी उंची गाठलेली नसल्यानेच भक्त केवळ अशी वर्णनं करत राहतात आणि पुन्हा पुन्हा नमस्कार करून आपल्या द्वैत भावाबद्दल जणू क्षमाच मागत असतात.
हा द्वैतभाव जेव्हा संपेल तेव्हा तो भक्त शिवस्वरूपच झालेला असेल. शिवतत्वातच विलीन झाल्यानंतर नमस्कार तरी कोण करणार आणि कोणाला करणार? पण आधी त्या एकरूपत्वाची पातळी गाठता न आल्यामुळेच त्या शिवाची वेगवेगळी रूपं, त्याची वैशिष्ट्य त्याला दिसत राहतात आणि तो त्या त्या विशेषांनी त्याला संबोधत राहतो. भक्ताच्या दृष्टीत कधी तो प्रियदव म्हणजे निर्जन वनात विहार करणारा एकांतप्रिय योगी असतो, तर कधी कामवासना जाळून टाकणारा मदनांतक असतो. भौतिक दृष्टीला दिसणारे सूर्य, चंद्र, अग्नी हे त्याला त्याचे तीन डोळे वाटतात. ज्या ज्या रूपात हा शिव असेल असे वाटतं त्या त्या रूपाने भक्त त्याला पाहत असतो. ओम नमः शिवाय.